स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघरामध्ये जे आपण पाणी भरून देवासाठी ठेवत असतो ते पाणी भरून का ठेवावे, त्याचप्रमाणे ते पाणी भरून ठेवल्यानंतर त्या पाण्याचे काय करावे आणि ते पाणी भरून ठेवल्याने काय होते, तर याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येकाच्याच घरामध्ये देवघर हे असतंच असतं. मग तुम्हीही तुमच्या देवघरामध्ये पाणी भरून ठेवता का? ठेवत नसल्यास आजच भरून ठेवा, कारण ज्याही देवघरामध्ये एक तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी भरून ठेवले जाते त्या घरामध्ये कशाचीही कमी येत नाही. शास्त्र असं सांगतं की ज्या देवघरामध्ये तांब्याच्या किंवा चांदीच्या पात्रामध्ये देवासाठी पाणी भरून ठेवले जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी येते. शिवाय त्या देवघरातील मूर्ती कधीही खंडित होत नाही. तसेच आपण ज्याही कोणत्या सेवा करत असतो त्या सेवेच्या प्रभावाने ते पाणी अभिमंत्रित होत असतं आणि आपल्यासाठी ते एक तीर्थ तयार होतं. कारण आपण आपल्या देवघरासमोर बसून, देवासमोर बसून अनेक सेवा करत असतो, अनेक उपाययोजना करत असतो. स्वामी समर्थांच्या सेवा, त्याचप्रमाणे आर्थिक समृद्धीसाठी सेवा, अशा वेगवेगळ्या सेवा आपण देवासमोर करत असतो. मग तेव्हा आपण जे मंत्रोच्चार करतो त्या उच्चाराने ते जे पाणी असतं ते अभिमंत्रित होतं आणि एक तीर्थ आपल्यासाठी तयार होतं. तसेच ज्याही घरामध्ये काही वास्तुदोष असतात, कारण अनेकदा घरामध्ये छोट्या मोठ्या वास्तुदोष असतात की ज्या ठिकाणी जी वस्तू जी गोष्ट असायला नको त्या ठिकाणी ती ठेवली जाते. कधी कधी आपल्यालासुद्धा ठाऊक नसतं पण ते होऊन जात. मग अशा वेळी देवघरामध्ये जर का देवासमोर पाणी भरून ठेवलं तर तो वास्तुदोषसुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे घरात कुठलीही बाधा प्रवेश करत नाही. म्हणूनच देवासमोर ते पाणी भरून ठेवायचं असतं. आता त्या पाण्याचं नेमकं करायचं तरी काय, तर ते पाणी तीर्थ म्हणून घरातील सर्व मंडळींनी प्यावं. घरातील सर्व रूममध्ये, खोल्यांमध्ये ते पाणी थोडे थोडे करून शिंपडावे आणि पाणी भरपूर असल्यास ते पाणी घरातील झाडांना टाकून द्यावे. पण शक्यतोवर आपण छोटंसंच पाण्याचं भांडं देवासमोर ठेवत असतो, म्हणून ते तीर्थ म्हणून सगळ्यांनी घरातील पिणेच योग्य राहील. पण तुम्हाला जर का ते आवडत नसल्यास तुम्ही ते पाणी झाडांना टाकून देऊ शकता. अशा प्रकारे देवघरामध्ये पाणी भरून ठेवल्यास काय होतात आणि कोणत्या गोष्टी आपल्यासोबत घडतात त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलवर येत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब कराल. धन्यवाद.